नाव पत्ता सांगा पहिल्यांदा.
मोबाईल कसा आहे?
नाव सांगा पूर्ण.
मोबाईल असा द्यायला लागला.
सदाशिव कांबळे.
सदाशिव कांबळे.
कांबळे. हां.
रेल्वे बोगद्याच्या बाजूला.
हां.
कोणता रोड?
मिरज रोड.
मिरज रोडला रेल्वे बोगद्याच्या बाजूला
हां.
राहता, बरोबर?
हां.
मोबाईल नंबर आहे?
आहे पण.
पर्यंत माहिती सांगा मला.
मोठा लाट मोबाईल घेतलाय काय?
ही खोंड कुठल्या वळूच आहे? ही खोंड कुठल्या वळूच आहे?
ह्यो मशाळकर.
रवी म्हैसाळकर यांच्या कोशा वळूच आहे.
हां.
ह्याची आई कोणती?
हे जे आहे हे मोठे हे पांढरे.
हो का ते?
ही समोरची मोरची ही मायलेकर आहेत.
हां.
हां.
ही मायलेकर.
हा, मायलेकर. आणि हो का ही मायलेकर.
ह्याची आई कोणती?
हो का, हो का ह्याची त्याची, हो का त्याची.
कोणती?
नाही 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 नाही, हे खोंडाची, हे खोंडाची आहे.
हो का ती त्याच्या मोहर गेलं ना का?
त्या खोंडाची पांढरी गाय.
हे खोंडाची काळ्या.
काळ्या काळ्या गायचं ते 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 खोंड.
ही
हां.
लाडकी, लाडकीचा खोंड हा. ह्याचा वडील कुठला?
त्याचा वडील राजू निंबळकर.
राजू निंबाळकर. ह्यांचा कोणता वळू?
काळा.
काळा मोर आता घरी आहे तो.
हां.
त्यांचं नाव आमच्या वरच आहे. चिमटा चिमट्या असं असं.
राजू राजू तर
बरं, नाव घे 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 चालते घे.
आपल्याच. हा, होय होय.
ही कालवडची आई ही का?
हां.
ही कालवड कुठल्या वळूची आहे?
ते आमच्या बैलाचीच आहे.
तुमच्याकडे वळू होता का?
हां.
विकला का आता?
हां, विकला.
कसला वळू होता?
76 83.
किती महिन्याची कालवड आहे ही?
2-3 4 महिने, 3 महिने तर झालंच आहे.
3 महिने झालं का? ही आहे का तिची?
हां. होय.
कुठल्या वळूकडून गाब आहे?
ते राजू निंबळकर.
राजू निंबाळकरांचा कुठला?
काळा काळा लावतो आम्ही.
काळा मोरा.
हेच आहे नंबर.
हां,
हो का, हे आहे.
काळा काळा मोरा.
हे आहे बघा नंबर. 72
7276832736.
हां, राईट.
ही कालवड कुठल्या वळूची आहे?
राजूच्याच बैलाची.
राजू निंबाळकरांकडे. आता घरी आहे त्याची का दुसऱ्याची?
दुसरा होता काळा.
दुसरा काळा होता त्याची. हिची आई कोणती?
ती काय ती आहे
हो का तीच की.
काळी.
तिचं आहे राणी.
हो का राणी. हा, तिचं दाखव की.
हो का, इथं इथं.
ही राणी,
हां, तिचंच आहे
राणी म्हणते.
ही समोरची.
नाव राणीच आहे.
हां, आणि ही कालवड
आता या पांढऱ्या हो का ही उभा राहिलेली.
ह्या गायची नटी.
राजूच्या पांढऱ्या बैलाच्या.
ह्या गायची,
नटी नटी.
ही ही पांढरी.
ह्या जुन्या गायची.
हा, जुनी.
किती वेताला वेली आता ही जुनी गाय?
इलियाशीला आता एक
किती वेत आहे?
10 10 झालेच तरी.
10वं वेत आहे.
हा.
कुठल्या वळूची कालवड आहे ही?
हे राजू लिंबळकर पांढरा बैल.
तेच तेच पांढरा बैल.
राजू निंबाळकरांचा पांढरा. आता घरी आहे ती का विकलेला?
हा हा, आता घरी आहे ते.
हा, आता घरी आहे ते.
घरी आहे ती.
हा.
आणि हा खोंड
त्या गायचं आहे तांबड्याच्या हरणे हरणे.
ह्या हरण्या गाईचा आहे.
नाव सांगायला लागते ते.
अहो, हरणी हरणीचं ना मग सांगायला नको.
नाव सांगायला लागते ते.
हा. मशाळकरच्या त्या मशाळकरच्याच.
म्हैसाळकर यांचा विकलेला बैल कोसा, त्याचा हा खोंड आहे.
हा.
वय काय झालं ह्या खोंडाचं आता?
त्या किती वर्ष?
हे एक वर्ष झालं की
1.5 वर्ष फुल चालू.
ही द्यायचं आहे का घरी ठेवला आहे?
हे द्यायचं आहे त्याला
द्या
द्यायचं आहे.
कशाला ठेवते ते.
काय किंमत सांगताय?
त्याचं 50.
50,000 सांगताय. किती वय झालं ह्याचं आता?
ह्याचा.
वरी झालं नाही अजून.
एक वर्ष झाले झाले एक
एक वर्ष झालंय.
हां,
झाले झाले.
त्याच्यावर कोण
एक वर्षाच आहे ते.
गिरायकाच्या मान्यावर असते. आम्ही सांगून काय करायचं?
त्याला ते सांगायला लागत नाही ते.
पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार खोंड कालवड हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा.
आणि
हा, इकडे इकडचे घ्या.
हा.
द्यायचा आहे का घरी ठेवायचा आहे?
नाही, द्यायचंच आहे.
घरात काय
कितीपर्यंत द्यायचा?
घरात काय एवढं ठेवताय
कितीपर्यंत द्यायचा आहे मामा?
ते 40-50.
40-50.
50च हो.
व्यवहारात कमी जास्त होतील की.
40.
व्यवहारात कमी जास्त होतंय ते.
व्यवहारात होते थोडा.
ह्याचा वडील कुठला म्हणला?
मशाळ कर.
रवी म्हैसाळकर यांचा कोसा.
त्यात सगळी येते या.
अरे रवीच.
अरुण
अरुण म्हैसाळकर यांचा.
दोन्ही बी ती खोंड.
रवी नाही, अरुण म्हैसाळकर यांचा.
हम्म.
सगळे निघते त्या वाकड कायम फिरते ती इकडे तिकडे म्हणताना घ्या.
नाव त्यांचं बी.
मालकांचा मोबाईल नंबर घ्या, 7276832736.